न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक व अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्यांना भावी वाटचालीसाठी सदिच्छा, तसेच त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा. शुभेच्छुक सीताराम पाटील गायकर मित्रमंडळ, अकोले तालुका. नवग्रहांच्या मालिकेमध्ये असणारे राहू आणि केतू हे दोन ग्रह यांची मंदिरे खूप दुर्मिळ असून अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कोंचीच्या जंगलात आपल्याला राहू व केतूचे मंदिर आढळते. नगर मनमाड रस्त्यावरील हे कोंची गाव आहे. या ठिकाणी राहू केतूचे हे मंदिर आहे. ज्यांना राहू पीडा आहे असे भाविक भक्त इथे दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. राहू यास छायाग्रह असेही म्हणले जाते. ज्योतिषशास्त्रात राहू भौतिकवाद, गैरवर्तन, भय, असंतोष, ध्यास आणि गोंधळ यांचे प्रतिनिधित्व करतो असे ज्योतिषशास्त्रात मानले जाते. या ठिकाणी स्वस्तिक महाराज यांनी राहू व केतू या मंदिरांची उभारणी केली आहे. त्यांनी गेली पंचवीस वर्ष राहू केतू या विषयाचा गाढा अभ्यास केला आहे. स्वस्तिक महाराजांनी राहू केतू ग्रहांबद्दल खूप मोठी भ्रमंती देखील केली असून पुराणातील अनेक संद संदर्भही यांचाही संग्रह केलेला आहे. येथील राहू केतू मंदिराच्या संदर्भातील एक आख्यायिका सांगितली जाते. समुद्रमंथनातून निघालेल्या अमृताचे वाटप आपल्याला अमृतवाहिनी प्रवारा नदीच्या तीरी झाले. त्यावेळी राहू अमृत पिण्यासाठी दंडकारण्यात संगमनेर तालुक्यातील कोंची या ठिकाणी आले असल्याची आख्यायिका असून येथे राहू देवाचे रूप घेतलेली जागा आहे. तेव्हापासून त्यांच्या या ठिकाणी राहू पाऊल खुणा असाव्यात अशा अशा भावना लोक व्यक्त करतात. भगवान विष्णूने मोहिनी अवतारात दानवांकडून अमृतकुंभ ताब्यात घेतलेली जागाही इथे आहे असे भाविकांचे म्हणणे आहे. आजही या ठिकाणी अमृताचा कलश असावा अशी भाविकांची भावना आहे. हा कलश बाराही महिने भरलेला असतो असे भाविक सांगतात. याच ठिकाणी राहू केतूचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. राहू केतूच्या दर्शनाने राहूची महादशा, पितृदोष, कालसर्प, नागरा नागनारायण बली, वास्तुदोष, नवग्रहदोष दूर होतो अशी भाविकांची भावना आहे.
संपूर्ण देशामध्ये राहू आणि केतूची अत्यंत दुर्मिळ मंदिरे असून संगमनेर तालुक्यातील कोंची येथील हे राहू केतूचे मंदिर असून या ठिकाणी भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. अमावस्येच्या दिवशी विशेष करून या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
महाराज, राहू केतू ग्रह मंदिर ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष. ज्योतिषशास्त्राप्रमाणे नऊ ग्रहाचं जे अस्तित्व आहे त्यापैकी राहू आणि केतू हे जे दोन अनिष्ट ग्रह आहेत, त्याच्यामध्ये मंगळ आणि शनी हे चार ग्रह अनिष्ट आहेत. बाकीचे सूर्य, चंद्र, गुरु हे जे बाकीचे ग्रह आहेत हे शुभ आहेत. परंतु ज्यावेळेस एखाद्याच्या पत्रिकेमध्ये राहू केतू अनिष्ट परिणाम करतात, त्यामुळं त्या व्यक्तीला काही पितृदोष, कालसर्प असे प्रकारे दोष निर्माण होतात. आणि मग ज्योतिषशास्त्राचे जे काही अभ्यासक आहे ते सांगतात की तुम्हाला राहू केतूचा त्रास आहे, तुम्हाला त्रिपिंडी, नारायण नागबली, वास्तुदोष असे दोष निवारण करावं लागेल. असं हे राहू केतूचं ग्रहामधलं असलेलं स्थान आणि पत्रिकेमध्ये ज्यावेळेस राहू केतू अनिष्ट होतात त्यावेळेस त्या पत्रिकाच्या <clears throat> व्यक्तीला राहू केतू पीडित दोष तयार होतो आणि त्याच्यामुळं त्या पितृदोष, कालसर्प, नारायण नागबलीसारखी विधी करावं लागतात. त्यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून राहू केतू ग्रह हे निर्माण कसे झाले, त्यांचं स्थान काय आहे, प्रवरा नदीला अमृतवाहिनी का म्हणतात, इथून माझा प्रवास सुरू झाला आणि सगळा प्रवास करताना राहू केतू ग्रह निर्माण कसे झाले त्याचे पुराव्यानिशी आपण इथं मंदिराची निर्मिती केलेली आहे. कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. आपल्या प्रवरा नदीच्या कडेला समुद्रमंथनातून निघालेल्या अमृताचं वाटप झालं. असे सर्व देवस्थानचा अभ्यास करून, भारत भ्रमण करून कुंभमेळे का भरतात, कुंभमेळे, कुंभ म्हणजे घडा आणि मेळा म्हणजे एकत्र येणे. सर्व साधू संतांचे जो कुंभमेळा भरतो भारतामध्ये चार ठिकाणी, ते कुंभमेळे का भरतात, त्या कुंभमेळ्याचा आणि प्रवरा नदीचा काय संबंध आहे, हा सर्व अभ्यास करून प्रत्येक ठिकाणी स्पॉटला त्या ठिकाणी जाऊन त्याचा गेल्या पंचवीस वर्षापासून मी अभ्यास करून इथं राहू केतू ग्रह निर्माण मंदिर बांधण्याचा संकल्प केला आणि तिथून पुढं या ठिकाणी मंदिराचं निर्माण झालं. आता या ठिकाणी भाविकांचं दर्शनाचं येणं जाणं चालू झालेलं आहे. असं हे पवित्र ठिकाण कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. समुद्रमंथन झालं सौराष्ट्रामध्ये. समुद्रमंथन का करावं लागलं हे शिवपुराणातली कहाणी आहे, म्हणजे सत्ययुगातली. आपल्या चार युगापैकी पहिलं सत्ययुग, नंतर त्रेतायुग, नंतर द्वापारयुग आणि नंतर कलियुग.
सत्ययुगामध्ये शिवाचं राज्य, शिवपार्वतीचं, त्रेतायुगामध्ये रामराज्य आलं, द्वापारयुगामध्ये पांडव श्रीकृष्णाचं राज्य आलं आणि कलियुगामध्ये सर्व धर्म, मग इस्लाम असेल, ख्रिश्चन असेल किंवा विविध प्रकारचे जाती धर्म हे अस्तित्वात आले आणि पुढं कलियुग चालू झालं. आणि आता आपण कलियुगाच्या ह्या <clears throat> परारंभ कलियुगाच्या काळामध्ये आपण आहोत आणि ही कहाणी सत्ययुगातली आहे. सत्ययुगामध्ये ज्यावेळेस भगवान शिव पार्वतीचं आणि इंद्राचं राज्य होतं त्यावेळेस इंद्राला गर्व झाला आणि दुर्वासा ऋषींनी इंद्राला शाप दिला, त्याच्यामुळे तिची संपत्ती लयाला गेली. मग सर्व देवदानव विष्णूकडे गेले की आम्हाला इंद्राचा जो शाप आहे तो मागं घ्या आणि लक्ष्मी आम्हाला प्राप्त करून द्या. परंतु विष्णूंनी समुद्रमंथनाचा पर्याय दिला. देवदानव मिळून समुद्रमंथन झालं, त्याच्यापैकी चौदा रत्न निघाले. चौदा रत्नापैकी अमृत, विष आणि दारू हे तीन रत्न महत्त्वाचे होते. त्याच्यात विष भगवान शंकराने घेतलं, ते नीलकंठेश्वर झाले. परंतु दारू आणि अमृतावरून वाद झाले. मग इंद्रपुत्राने तो अमृताचा कलश पळावला, तो चार ठिकाणी फिरला, प्रयाग, उज्जैन, हरिद्वार आणि त्र्यंबकेश्वर म्हणजे आजचं नाशिक. तर नाशिकवरून तो अमृताचा कुंभ आणि मदिराचा कुंभ इंद्रपुत्राने आपल्या प्रवरा नदीच्या उगमस्थानी आजचं रतनगड त्या ठिकाणी लपून ठेवला. आजही तुम्ही रतनगडला जर गेले, महादेवाची जर पिंडीचा जर तुम्ही बारकाईनं तिथं जर पाहिलं तर घागरी व घागरी दोन आहेत आणि त्याच्यावर ओबडधोबड एक दगड आहे. असं हे शिवलिंग तुम्ही जर कधी अमृतेश्वर मंदिरला गेले भंडाऱ्याच्या वर रतनगडला तर त्याचा जाऊन तुझा अभ्यास करा. तर त्या पिंडीचा आकार कसा आहे, एक घागर, त्याच्यावर दुसरी छोटी घागर आणि त्याच्यावर होबडधोबड दगड. आता खालची घागर म्हणजे ती मदिरा, मधली घागर म्हणजे ती अमृताची आणि वरची घागर म्हणजे वरचा जो दगड आहे ते म्हणजे दानव, असं देवदानव. असे हे त्या अमृतेश्वराच्या मंदिरात जर तुम्ही गेले, ते फार पुरातन मंदिर आहे. तिथं तो अमृताचा कलश आणि मदिराचा कलश इंद्रपुत्राने लपून ठेवला. देवांना वाटलं आता आपण इथं अमृत पिऊ, परंतु दानव बलशाली होते. दानवाने अमृताचा कलश पळावला आणि कोंचीच्या दंडकारण्यामध्ये लपून ठेवला. देव तिकडं हतबल झाले. देव म्हणाले दानवांच्या ताब्यात अमृत कलश गेलेला आहे, आपल्याला आता अमृत मिळणार नाही. मग सगळे देव विष्णूकडे गेले. मग विष्णूने मोहिनीचं रूप घेतलं आणि ह्या कोंचीच्या दंडकारण्यात आले आणि तम संपूर्ण दानवाला त्यानं मोहित केलं आणि तो अमृताचा कलश ताब्यात घेतला. असं हे ठिकाण कोंची. आणि त्या ठिकाणी दानवानी सगळ्यांनी तो अमृताचा कलश विष्णूला विष्णूच्या स्वाधीन केला. परंतु त्याच्यामध्ये स्वरभानू नावाचा राक्षस, त्याच्या लक्षात आलं की विष्णूनी आम्हाला फसवलं आहे, आपल्याला तो अमृत आता मिळणार नाही, म्हणून त्या स्वरभानूनी या ठिकाणी देवाचं रूप घेतलं. ते ठिकाण कोंची. आजही तुम्ही तिथं अमृताचा कलश किंवा तो जो राजन आहे तो तुम्हाला पाहायला भेटतो.
जिथं स्वरभानूच्या पाऊल खुणा आहे त्याही आज डोंगरावर या परिसरात कोंचीच्या परिसरामध्ये आहे. तिथं दर्शन घेतल्याने लोकांचा पितृदोष, कालसर्प दोष दूर होतं, असं हे पवित्र ठिकाण कोंची. आणि मग त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी त्यांच्याकडून अमृताचा कलश घेतला, स्वरभानूंनी पण देवाचं रूप घेतलं आणि सर्वांची पंगत देवळाली प्रवरेला जाऊन देवांची पंगत बसली, कोल्हारला दानवांची पंगत बसली. भगवान विष्णूंनी सगळ्यांना अमृत वाटलं देवांना आणि दानवांना मदिरा वाटली. मदिरा म्हणजे दारू. आणि मग दानव बी खुश झाले, देव पण खुश झाले. परंतु सूर्य आणि चंद्राच्या मध्ये जो स्वरभानू नावाचा राक्षस अमृत पिला, त्याच्या खाण्यावरून असं लक्षात आलं सूर्य आणि चंद्राच्या की हा कोणीतरी राक्षस अमृत पिलाय. मग त्यांनी विष्णूला सांगितलं. मग विष्णूंनी सुदर्शन चक्राने त्यांचा शिरछेद केला. ती घटना घडली राहुरीला, म्हणून त्या ठिकाणी राहुरी नाव पडलं. आणि मग ते शिर त्याचं शिर्डीला पडलं, त्याच्या कंठातलं काही अमृत खाली पडलं, तिला लिंबाचे झाडं उगले. आजही तुम्ही पवित्र लिंबाचे झाड हे सत्ययुगातले आहे त्या भूमीवर. आणि मग मुंडकंही जिवंत, धडही जिवंत, ह्या राक्षसांनी बी दानवांनी फार मोठा कल्लोळ केला. म्हणून भगवान सगळे देव सगळं सृष्टीवर फार मोठं संकट आलं. आणि मग सगळे देव हतबल झाले. मग भ भगवान विष्णू म्हणे आता माझं कार्य नाही, आता तुम्हाला भगवान शंकराकडे जावं लागेल. मग सगळ्या देवांनी भगवान शंकर आणि पार्वतीची आराधना केली. आणि मग शंकर पार्वती ह्या आपल्या प्रवरा नदीच्या कडेला आले आणि मुंडक्या संघ म्हणजे त्या धडासंघ आणि मुंडक्या संघ युद्ध केलं, पण ते काही मेले नाही, ते जिवंतच राहिले. मग सर्व देवांची मिटिंग झाली आणि मग देवांनी सांगितलं की नारद मुनी पण आले आपल्या प्रवरा नदीच्या कडेला. त्यांचं प्रवरा नदीच्या कडेला मंदिर आहे, आजही तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मग हे सगळं कार्य आपल्या प्रवरा नदीच्या कडेला चालू असताना मुंडकं जिवंत, धडपण जिवंत. आणि मग ब्रह्मदेवाने देवांची मिटिंग झाली आणि म्हणजे याला यांना कुठेतरी आता देवाची जागा द्या. मग आता एकही मंत्रिमंडळ म्हणतो, जसं त्या काळात पण मंत्रिमंडळ होतं, जसं कुबेर अर्थमंत्री होते, परंतु कोणी काही राजीनामा देईना. मग सेपरेट त्यांना दोन ग्रह बनवले. मुंडक्याचं नाव राहू ठेवलं आणि धडाचं नाव केतू ठेवलं आणि त्यांना ग्रहमालिकेमध्ये घेतलं. आणि ग्रहमालिकेत घेतल्यानंतर ते सगळे राज्यकर्त्यामध्ये ते सामील झाले राहू केतू नवग्रहापैकी, नवग्रहामध्ये. आणि म्हणे राहू आणि केतू मग त्यांना जे काही खातेवाटपामध्ये जे काही कार्य दिलं, मग त्यांना राहूने ते कार्य घेतलं की जो कोणी मागच्या जन्माचं काही पातक घेऊन जन्माला कसा पाठवायचा आणि मग तो पाठवला जातो, असं हे हे सृष्टीचक्राच्या याच्यातून ते कार्य चालू होतं. आणि मग ते ज्याच्या पत्रिकेमध्ये राहू आणि केतू आहे त्यांना पितृदोष वगैरे निर्माण होतो, असं हे ज्योतिषाचा तो अभ्यास आहे. तर पुढं ते राहू आणि केतू ग्रह निर्माण झाले, ग्रह मालिकेमध्ये त्यांना घेतलं आणि इथून पुढं सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग असं सृष्टी निर्माण करण्याचं कार्य चालू झालं आणि आज आपण कलयुगामध्ये आहे. ज्याला कोणाला पितृदोष, कालसर्प दोष निवारण आहे, इथं राहूच्या पाऊलखुणा आहे. राहू म्हणजे तो अगोदर सोरबान, नंतर ते राहू केतू झाले. ते हे ठिकाण कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी राहू केतूचं फार मोठं मंदिराची निर्मितीचं कार्य चालू आहे. हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. तु तुम्ही पण या आणि जे पत्रिकेमध्ये तुमचे दोष आहे, पितृदोष, कालसर्प, नारायण नागबली, जे वास्तुदोष, हे जे तुम्हाला पूजापाठ करण्याचं जे काही करतात तुम्ही, तर ते सगळं इथं दर्शनाने निवारण होतं. इथं फक्त दर्शन घ्यायचं आणि तुमचं राहू केतूच्या ग्रहापासून मुक्ती मिळवायची. असं हे पवित्र ठिकाण आपल्या भारतभूमीमध्ये. कारण मी गेल्या पंचवीस वर्षापूर्वीपासून संपूर्ण भारत भ्रमण केलेलं आहे. तर प्रवरा नदीला अमृतवाहिनी का म्हणतात ते जर जिवंत तुम्हाला उदाहरण पाहायचं असेल तर कोंचीच्या डोंगरावर या आणि अवश्य दर्शनाचा लाभ घ्या, असं मी तुम्हाला आपल्या धर्मसंस्कृतीप्रमाणे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.